लोकांना या ट्रॅफिक पासून पूर्णपणे सुटका पुढच्या चार साडेचार वर्षात या ठिकाणी मिळेल. इतक्या लिंक्स या आपण मेट्रोच्या आणि रोडच्या आपण तयार करतो आहोत आणि मुंबईच्या माणसांचं जीवन हे आपल्याला सुखकर कसं करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपला चाललेला आहे. हे सगळं होत असताना आपल्याला याची कल्पना आहे, काही लोकांना चांगलं पाहवत नाही. ज्यांनी आपल्या जीवनामध्ये पंचवीस पंचवीस वर्ष राज्य केलं पण काहीच केलं नाही, त्यांचं एकच काम आहे, आपण गाडी चालवायची नाही आणि दुसऱ्यांनी गाडी चालवली की त्याच्यामध्ये काडी टाकायची. अशा प्रकारे सामान्य माणसाला नागवणारे जे लोक आहेत आता त्यांचा चेहरा उघड झालेला आहे. आणि मी आता विश्वासाने सांगतो, आता समाज त्यांच्यासोबत जायला तयार नाही आहे. मला विश्वास आहे आता लोकांना हे पटलेलं आहे की आपल्याला कोणाच्या पाठीशी उभं राहायचं आहे, तर मनीषाताईंसारख्या ज्या खऱ्या अर्थानं समाजाची जनतेची सेवा करणाऱ्या अशा प्रकारच्या सेविका आहेत त्यांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. कोविडच्या काळामध्ये प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाऊन कोविडमध्ये देखील भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत, सामान्य माणूस मरत असताना त्याच्या तिरडीमध्ये, त्याच्या बॉडी बॅग मध्ये, त्याच्या खिचडीमध्ये, त्याच्या रेमडेसिवीरमध्ये कमिशन खाणारे जे कमिशन खोर आहेत, या कमिशन खोरांना येत्या काळामध्ये त्यांची जागा आपल्याला दाखवून द्यावीच लागेल. आणि मुंबईचे जे खरे या ठिकाणी मुंबईकरांचे सेवक आहेत त्यांच्या पाठीशीच तुमचा आशीर्वाद हा यापुढे देखील राहील, हा विश्वास मी व्यक्त करतो.